आता निसर्गाच्या सानिध्यात 2 BHK लक्झरीयस फ्लॅट मिळवा, तेही आपल्या बजेटमध्ये. पुणे नगर हायवे पासून 500 मीटर अंतरावर शिरूर येथे श्रीशा हाईट्स घेऊन आले आहेत 2 BHK फ्लॅटचा भव्य प्रोजेक्ट. शिरूर नगर परिषद हद्दीत हा NA flat असून नगरपालिका सँक्शन प्लॅन असणारा हा प्रोजेक्ट अगदी शिरूर शहरापासून जवळच निसर्गरम्य वातावरणात हिल पॉइंटवर पाहायला मिळतो. या प्रोजेक्टमधील सर्व फ्लॅट हे 2 BHK असून या ठिकाणी प्रशस्त पार्किंगची सुविधा देखील करण्यात आली आहे. या बिल्डिंगमध्ये दोन व्हेंटिलेशन डक्ट असून प्रत्येक फ्लॅटला 24 तास पाण्याची सोय केली आहे. तसेच येथे 24 तास बॅकअपसह लिफ्टची सोय देखील उपलब्ध आहे. तर मग वाट कसली पाहत आहे? एकदा साईटला अवश्य भेट द्या आणि आपला फ्लॅट बुक करा.
नमस्कार, माझे नाव रुपाली लगड. आम्ही खूप दिवसापासून शिरूरमध्ये फ्लॅट घेण्याच्या शोधात होतो, पण जेव्हा जगदीश पाचर्णे यांची श्रीशा हाईट्स ही बिल्डिंग पाहिली, त्यांचे फ्लॅट्स खूपच लक्झरी आहेत. आम्हाला ते फ्लॅट खूप आवडले. आम्ही तिथे फ्लॅट घेतला आहे. खूप निसर्गरम्य वातावरण आहे, प्रशस्त अशी पार्किंग आहे. तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. आम्ही तिथे फ्लॅट घेतला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अमृता चेतन पाटील. खूप दिवस झाले मी शिरूरमध्ये फ्लॅटच्या शोधात होती, पण मला जगदीश पाचर्णे यांचा श्रीशा हाईट्स हा प्रोजेक्ट मी बघायला आली, पण मला तिथला इतका खूप आवडला आहे आणि त्यांच्या एकाच फ्लोअरवर चार फ्लॅट्स आहे आणि खूप लक्झरियस आहे. तिथे प्रशस्त पार्किंग वगैरे सर्व सुखसुविधा आहे आणि वातावरण तर इतकं निसर्गरम्य आहे ना, म्हणजे आजूबाजूचा परिसर वगैरे खूप सुंदर आहे. मीही ह्या ह्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतला आहे. मी फ्लॅट घेऊन खूप सॅटिस्फाईड आहे आणि तुम्हीही या, एकदा अवश्य भेट द्या.
साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता: श्रीशा हाईट्स, घोडोबा मंदिरासमोर, गोलेगाव रोड, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क: श्री जगदीश पाचर्णे. संपर्क क्रमांक 9284859352. धन्यवाद.